शिक्षकाकडून शिक्षकाकडून महिलेचा विनयभंग झालेला आहे. शिक्षकाविरुद्ध पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिक्षकाच्या पत्नीचा विनयभंग झाल्याचा प्रकार समोर आलाय. देवरी शहरातील एका नामांकित विद्यालयाच्या एका शिक्षकानं शाळेतीलच एका सहकारी शिक्षकाच्या पत्नीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. शिक्षकाच्या पत्नीच्या तक्रारीवरून देवरी पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला असून आरोपी शिक्षक प्रकाश परशुरामकर याच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिक्षण क्षेत्रामध्ये एकीकडे गुड टच आणि बॅड टचचे धडे दिले जात आहेत, तर दुसरीकडे मात्र एका शिक्षकाकडूनच आपल्या शाळेतील शिक्षकाच्या पत्नीचा विनयभंग केल्याची घटनाही समोर आली आहे.
देवरी शहरामध्ये दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एका शिक्षिके शिक्षकाने एका आपल्या कलिग शिक्षकाच्या घरी जाऊन त्याच्या पत्नीसोबत शाब्दिक उच्चार करून विनयभंगाचा प्रकार केलेला आहे. तर त्या अनुषंगाने देवरी पोलीस स्टेशन येथे दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपीस आपण ताब्यात घेऊन त्याला विचारपूस केली असता त्याला आपण सूचनापत्र देऊन योग्य ती कारवाई पुढची केलेली आहे.